बघितलं की आता ज्यावेळेस नवीन न्यू पार्लमेंटचं उद्घाटन झालं त्यावेळेस प्रधानमंत्र्यांना राजदंड देण्यात आला, म्हणजे सेंगोल देण्यात आला. तर त्याच्या मागचा इतिहास काय आहे तर आपण जाणून घेणार आहे. सेंगोल हा जो विषय आहे तो चोळ घराण्याशी निगडीत आहे. त्यावेळेस एखाद्या राजाकडून दुसऱ्या राजाला जर हस्तांतरित करायचं असेल सत्ता तर राजदंड दिला जायचा, जो आपण ह्या फोटोमध्ये बघतोय, त्याच्यामध्ये नंदी वगैरे आहे, अशा पद्धतीने ते राजदंड आहे. तर ज्यावेळेस ब्रिटिशांकडून आधुनिक भारतामध्ये ब्रिटिशांकडून सत्ता आपल्या भारतीयांना हस्तांतरित करायची होती त्यावेळेस पंडित नेहरूंनी सी राजगोपालाचार्यांना प्रश्न विचारला की आता ब्रिटिश लोक सत्ता हस्तांतरित करतायत पण प्रतिकात्मक काय असावं? तर त्यावेळेस सी राजगोपालाचार्यांनी त्यांना सुचवलं की चोळ घराण्यामध्ये अगोदर ज्यावेळेस सत्ता हस्तांतरित केली जायची एका राजाकडून दुसऱ्या राजाकडे किंवा उत्तराधिकाऱ्यांकडे सत्ता हस्तांतरित केली जायची त्यावेळेस राजदंड म्हणजे सेंगोल दिलं जायचं. तर तेच आपण प्रतिकात्मकरित्या ब्रिटिशांकडून स्वीकारूया, म्हणजे ते एक सिम्बॉलिक राहील. आणि तीच परंपरा आता आपण ह्या आत्ताच्या न्यू पार्लमेंटमध्ये ते कंटिन्यू करतोय. तर ते आपले जे भारत प्रधानमंत्र्यांनी जे स्वीकारले ते सेंगोल ते आहे चोळ घराण्याशी संबंधित. धन्यवाद.